शेवटी मी आई आहे. हृदयस्पर्शी मराठी गोष्ट. आई ती आईच असते. एलिस महाराणी व्हिक्टोरिया यांची मुलगी होती. लग्नानंतर तिला एक मुलगा झाला. राजवाड्यात नोकर चाकरांची कमी नव्हती. तरीही ती एलिस स्वतःच लहान बाळाची खूप काळजी घेत असे. सतत त्याच्या सोबत राहून ती त्याची देखभाल करत असे. क्षणभर जरी तो दृष्टीआड झाला तरी तिला चैन पडत नसे. तिचा मुलगा जेव्हा 10 वर्षाचा झाला तेव्हा त्याला एक संसर्गजन्य रोगाची लागण झाली. तज्ज्ञांनी त्याच्यावर उपचार सुरू केले. डॉक्टरांनी तपासणी करून सल्ला दिला की काही दिवस सर्वांनी त्याच्यापासून दूर राहावे, कारण हा अतिशय जीवघेणा संसर्ग असून तो श्वासोच्छवासाद्वारे फैलावू शकतो. त्यामुळे त्याच्या संपर्कात कुणीही येऊ नये. डॉक्टरांच्या सांगण्यामुळे सर्व नोकरांमध्ये भीती पसरली. कोणीही नोकरचाकर किंवा इतर कुणीच त्याच्या खोलीत जायला तयार नव्हते. परंतु एलिसने त्या परिस्थितीतही मुलाला एकटे सोडले नाही. ती त्याची सेवा करतच राहिली. एके दिवशी मुलगा म्हणाला, आई, बरेच दिवस झाले तू माझी पापी घेतली नाही, मला कुशीत घेतले नाही. शेवटी आईचे हृदय तेच. एलिसने मुलाला जवळ घेतले, मायेने त्याला कुरवाळले आणि त्याची पापी घेतली. बरेच वेळ ती त्याच्या सानिध्यात राहिली. नको तेच झाले. मुलाच्या संपर्कात राहून एलिसही त्या रोगाच्या तावडीत सापडली. नंतर अनेकांनी तिला विचारले, हा रोग जीवघेणा असताना सुद्धा आणि तुला ते माहीत असताना तू मुलाला का जवळ केलेस? असे करणे म्हणजे वेडेपणा आहे असे तुला वाटले नाही का? एलिसने उत्तर दिले, मी आई आहे. मी माझ्या मुलाला तडफडत कसे एकटे सोडू? तो तळमळत होता आणि मी आनंदात कसे राहू? मला माझे बाळ महत्त्वाचे आहे. शेवटी मुलासोबत एलिसचेही निधन झाले. एलिसच्या समाधीवर इतकेच लिहिले होते, शेवटी मी आई आहे. तात्पर्य, आई हे पृथ्वीतलावरचे ईश्वराचे रूप आहे, जे मुलांच्या सुखासाठी तळमळते, वेळ प्रसंगी जीवही देते, सर्वस्वाचा त्याग करते. त्या मातेला, मग ती आपली असो किंवा दुसऱ्याची माता, तिला दुखावले जाणार नाही याची प्रत्येकाने काळजी घेतली पाहिजे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि फॉलो करा. धन्यवाद फ्रेंड्स.